नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. आठ जुलै सोमवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी राज्यातील जनतेसाठी आनंदाची बातमी आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जनतेला मोठे आश्वासन दिले आहे. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत दंतवैद्यकीय उपचारांचा समावेश होणार आहे. मुंबई, पुणे आणि इतर शहरातील खाजगी रुग्णालयातही योजना लागू करण्यात येणार आहे. यासाठी डेलिगेशन रुग्णालयांना भेट देणार असल्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत म्हणाले आहेत. राज्यातील जनतेला याचा मोठ्या प्रमाणात फायदा होण्याची शक्यता आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या स्वमालकीच्या दोन हजार चारशे नवीन एस टी बस खरेदी करण्याच्या प्रस्तावावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची स्वाक्षरी झाल्याने या गाड्या महामंडळाच्या ताफ्यात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु पहिल्या टप्प्यातील तीनशे गाड्या नोव्हेंबर महिन्यात महामंडळाच्या ताफ्यात दाखल होणार असल्याने नव्या लालपरीतून प्रवाशांना दिवाळीनंतर प्रवास करता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी वारीसाठी पंढरपूरकरता एस टी महामंडळाने जादा गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. त्यानुसार मुंबईतून दोनशे जादा बस सोडण्यात येत असल्याचे महामंडळाकडून सांगण्यात आले. प्रवासात पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी पन्नास टक्के दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. यामुळे भाविकांना दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपण चर्चा करत आहोत, मात्र सभागृहाच्या अध्यक्षांनी सांगावं की एस टी कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा पगार हा योग्य आहे का? तुमच्या वाहन चालकाला किती पगार देता ते सांगा जरा. एसीत बसणाऱ्या तुमच्या चालकाला पगार देता तेवढा पगार आमच्या एस टी चालकाला व कर्मचाऱ्यांना का देत नाही? एस टी कर्मचाऱ्यांसंदर्भात प्रश्न मांडत असताना किमान सत्य बोला, असा सवाल बच्चू कडू यांनी विधानसभा सभागृहात निर्माण करत विधानसभा अध्यक्ष आणि मंत्र्यांना विचारला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकारकडून अंत्योदय रेशन कार्ड असणाऱ्या लाभार्थ्यांना एक साडी भेट देण्याचा कार्यक्रम सुरू करण्यात आला होता. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर साडी वाटपला ब्रेक लागला होता. आता आचारसंहिता शिथिल झाल्यामुळे साडी वाटप सुरू करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र शासनामार्फत राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुधारित स्वरूपात राबविण्यात येत आहे. या योजनेची सुरुवात सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बारा साली झाली होती.
ही योजना विद्यार्थ्यांसाठी असून या योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अपघातामुळे जी हानी होईल त्याची नुकसान भरपाई काही प्रमाणात दिली जाते. यामध्ये मृत्यू झाल्यास तसेच कायमचे अपंगत्व आल्यास साधारणतः पंच्याहत्तर हजार ते दीड लाख रुपयापर्यंत लाभ या योजनेअंतर्गत दिला जातो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मान्सूनने संपूर्ण भारत मंगळवारी व्यापला. नेहमीपेक्षा सहा दिवस अगोदरच मान्सूनने देश व्यापला असून राज्यात जोरदार पावसालाही सुरुवात झाली. जून महिन्यामध्ये पावसाने ओढ दिली, पण आता जुलै महिन्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तसेच या महिन्यात समाधानकारक पाऊस असेल अशी माहिती सेवानिवृत्त हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली.